पुणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, सिंहगड रोड परिसराचे लोकप्रिय नेतृत्व प्रसन्नदादा घनश्याम जगताप व सौ वृंदा प्रसन्नदादा जगताप यांची सुकन्या चिरंजीव सौ का Apurva M B B S M D radio diagnosis आणि वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेले सौ मंगल व श्री रघुनाथ भगचंद रामकर यांचे सुपुत्र चिरंजीव doctor Sanket M B B S M S orthopaedic यांचा शुभविवाह आज बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंडित फार्म, नवसह्याद्री सोसायटी, कर्वेनगर, पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या या विवाह सोहळ्याला व नवविवाहित दाम्पत्याला आशीर्वाद व शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच हजारोच्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते.
या या.
मला तरी फर्स्ट.